मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह अनेकांची पूरग्रस्त सोलापूरला भेट. पूरग्रस्त सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आज राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर अर्धा डझन मंत्री, वरिष्ठ अधिकारी असा लवाजमा आहे. ठिकठिकाणी पाहणी दौरे सुरू आहेत. पूरग्रस्तांना वाचवायचं की पुढारी मंत्र्याबरोबर बंदोबस्त करायचा अशा द्विधा अवस्थेमध्ये अधिकारी वर्ग पहाटेपासूनच व्यस्त आहे. सकाळी 7च्या सुमारास करमाळा येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आगमन झालं, तर 11च्या सुमारास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरात विमानानं आले आणि तातडीनं माढा पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर गेले. त्यांच्याबरोबर पालकमंत्री जयकुमार गोरे हेही आहेत. तिकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज धाराशिव दौऱ्यावर असून यानंतर ते बार्शी तालुक्यातील पूरग्रस्त भागांनाही भेटी देणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील नुकसानीचा आकडा मोठा असून या प्रकरणात खूप मोठी मदत होणार की नाही याकडे शेतकरी आस लावून बसला आहे. माढा तालुक्यातील सुलतानपूर, वाळफळ, वाकाव, मुंगसे येथे पुराची स्थिती गंभीर आहे. इकडे मोहोळ तालुक्यात तिरे, लांबोटी या गावातील स्थिती अजूनही पाणीमय आहे. गावं चौबाजूनं पाण्यानं वेढली गेली आहेत. सीना नदीतील आष्टे येथे दोघा जणांना तर वाळफळ येथे सर्व नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी दुपारी 12च्या सुमारास माढा तालुक्यातील दारफळ सीना येथे पूरग्रस्त भागाची पाहणी केली. सोलापूर पुणे, सोलापूर कोल्हापूर हे रस्ते सीना नदीला पूर आल्यानं, पुलावर पाणी आल्यानं वाहतुकीसाठी काल रात्रीपासून बंद करण्यात आले आहेत. विजापूर रस्त्यावर टाकळी ब्रिज येथेही पाणी वाढलेलं आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगावमध्ये सीना नदीचं पाणी अनेकांच्या घरात शिरलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी करमाळ्यानंतर मोहोळ तालुक्यातील लांबोटी, माढा तालुक्यातील मुंगशी गावचा दौरा केला आहे. त्यामुळे सर्व ठिकाणी पाऊस पडल्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये कधी नाही ते पहिल्यांदाच एवढा पाऊस झाला आणि त्यामुळे नद्यांना पूर आलेला आहे आणि त्यामुळं मुख्यमंत्री तथा दोन उपमुख्यमंत्री यांनी पाहणी दौरे करून तात्काळ मदतीचे आदेश दिले आहेत आणि तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिलेत.
आमचे पानंद रस्ते वाहून गेले. आपण आता रेव्हेन्यू विभागाने निर्णय घेतलाय, पानंद रस्त्याच्या करता मुरुम जर लागला तर त्याला रॉयल्टी भरायची नाही, असे निर्णय मुख्यमंत्री परवाचा कार्यक्रम तुम्ही ऐकला असेल. तर पानंद रस्ते वाहून गेलेले असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी मुलांचं शाळेमध्ये जाण्याचं सगळं प्रश्न निर्माण झालेला आहे. तर तिथं थोडं अजून एक दोन दिवसामध्ये जरासा मुरुम आपल्याला काढता जेसीबीनी किंवा पोकलॅननी काढायला यायला लागला की आपण त्याला प्राधान्य देऊ.
हे कुठला रे पाझर रस्ता इकडे? आता कोण आता त्या मुलांचं नाही, आता होते इकडे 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 या. कुठला पाझर रस्ता म्हणताय तुम्ही? हा? शेरेवस्तीचा.
वाहून गेलं साहेब सगळं ते.
तेच विचारतोय ना त्यांना, तेच सांगतोय की बाबा आम्ही ते सगळेच जिथं लोकांना किंवा मुलांना मुलींना शाळेत जावं लागतं अशांना आपण प्राधान्य त्या ठिकाणी देऊ. ठीक आहे ताई, तुमचं काही कितीची बॉडी आहे? 13 अधिक एक का 13 मध्ये?
गोरेवाडीमध्ये तर द्यायलाच लागलो म्हणून मांगीच्या तिथं जिथं गरज पडली तिथं आम्ही ऑलरेडी ज्यांनी मागणी केली त्यांना आम्ही देतोच आहे खात्री करून.
ठीक आहे, फक्त तो मुरुम त्या त्याच कामाला वापरा.
हो, त्या त्याच
आता आपण एकमेकाला सगळे सहकार्य करू, म्हणजे त्याच्यातनं चुकीच्या गोष्टी व्हायला नको. चला.
साहेब.
दादा प्रेसला दादा.
अरे बाबा, आत्ताशी पहिलंच हे केलं लगेच काय?
संगोबामध्ये संगोबामध्ये.
आज तिथं चालू आणि हे पत्र द्या ना.
चालेल. थांब ना.